हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. केसांच्या तक्रारी अनेक जणांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात आणि त्या केसांच्या तक्रारी जाव्यात म्हणून आपण अनेक प्रोडक्टसुद्धा वापरत असतो. काही आपल्याला केमिकलयुक्त असतात, काही विदाऊट केमिकल असतात आणि आपला गोंधळ उडतो की हे तेल चांगलं का ते तेल चांगलं, हा डाय चांगला का तो डाय चांगला, असा आपलं खरंच गो परी त्यातल्या मेहंदी घे ग दोन, असा आपला खूप गोंधळ उडून जातो आणि आपल्याला नेमकी समजत नाही की आपण काय वापरावं. त्याच्यासाठी सॉल्युशन तुमच्यासाठी आज मी घेऊन आले आहेत. माझ्या अनेक तरुण छोट्या बहिणी, म्हणजे काय माझ्या मुलांसारखे सुद्धा म्हणेन मी, मुलं मुली असे आहेत ज्यांचे केस पांढरे झाले आहेत किंवा आपले सुद्धा केस पांढरे झाले आहेत आणि तुम्हाला डाय करायचा नाही. आता छोट्या मुलांना तर आपण बिलकुलच डाय करू शकत नाही आणि मला स्वतःला डाय बिलकुल आवडत नाही, कारण त्याने एकदा दोनदा मी डाय केला आणि मला चष्मा लागला. डिरेक्टली मला चष्मा लागला ना तर मला चष्म्याचा त्रास बिलकुलही नव्हता, पूर्ण मला स्पष्ट दिसायचं. आणि जसा मी डाय केला, जशा मी एक दोन ट्रीटमेंट केसांना दोन वर्षापूर्वी केल्या, तसं मला इतकं केमिकल माझ्या डोळ्यांपर्यंत पोचलं की मला चष्मा लागला. त्या त्यापेक्षा हर्बल प्रोडक्टवर तेव्हापासून मी विश्वास ठेवायला लागले आणि हर्बल प्रोडक्ट आयुष्यात, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आयुष्यात आल्यापासून केसांच्या खूप तक्रारी थांबल्या आणि केस माझे चांगले लांब आणि दाट झाले. आता आज तेल वगैरे लावलेले नाही तर तुम्हाला माहिती आहे माझे केस लांब आणि चांगले आहेत. तर आज खास केस काळे करण्यासाठी एक कॉम्बो पॅक तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर सगळ्यात आधी त्यात तुम्हाला दाखवते की हर्बल हेअर ऑइल हे, हे जर केसांना लावलं तर केस काळे होतात. आता रात्री झोपताना हे तेल लावायचं. काय करायचं, रात्री झोपताना मुलं मुली, लहान मुलं मुली, मोठे वृद्ध, मीडियम एज सगळ्यांसाठी आहे. हे तेल रात्री झोपताना डोक्याला लावायचं. त्यानंतर पूर्ण केसांना लावायचं, काळे केस पांढरे केस सगळ्याला. त्यानंतर सकाळी हा सल्फेट फ्री शॅम्पू शंभर टक्के नॅचरल शंभर एम एल आहे, हा शॅम्पूनी केस धुवायचे. ह्यानं सुद्धा केस काळे होणार तुमचे. आता या सगळ्याच्या आधी किंवा या सगळ्याच्या नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी शॅम्पूनं केस धुतले की दुसऱ्या दिवशी हा ब्लॅक हेअर डाय म्हणजे काय, मेहंदीचे पावडर आहे, पॅक आहे हा केसांसाठी <coughs> केस काळे करण्याचा पॅक आहे. सुरुवात करायची ऑइल पासून, ऑइल लावायचा, त्यानंतर शॅम्पू लावायचा, शॅम्पू झाल्यावर केस स्वच्छ झाल्यावर केस वाळल्यावर हा पॅक लावायचा. तीन ते चार चमचे पॅक घ्यायचा, पाण्यामध्ये कालवायचा आणि जेवढे केस तुम्हाला ह्यानं दिसणार नाहीत पण केस जेवढे पांढरे आहेत तेवढ्याला लावायचा आणि तुम्ही केस साध्या पाण्यानं धुवून टाकायचे. हा लावल्यानंतर तुम्हाला कधीही शॅम्पूनं केस धुवायचे नाहीयेत. असा हा कॉम्बो पॅक आहे जो तुमचे केस काळे करण्यास मदत करतो. शॅम्पू, ऑइल आणि हेअर पॅक या तिन्ही गोष्टी यामध्ये आहेत. आता चांगल्या शॅम्पूच्या शोधात आहात का, तर मला सांगा. तुमच्या दोन तीन तक्रारी मी आज घालवणार आहे.
आता हे आहे बेली फॅट ऑइल. हा बेली फॅट ऑइल वापरल्याने पोट कमी होते. याच्यासाठी दहा मिनिटे पोटाला मसाज करायची आणि बेंबीमध्ये दोन थेंब तेल सोडायचे. पोट तुमचे इंचेसमध्ये कमी व्हायला सुरुवात होईल आणि तुम्हालाच घट्ट झालेले ड्रेस तुम्हाला सैल व्हायला सुरुवात होईल. रेग्युलर तीन ते चार महिने वापरायचा आहे आणि कोणताही झिरो पर्सेंट साईड इफेक्ट आहे, कुठलाही साईड इफेक्ट नाही. कोणत्याही वयाच्या मुला-मुलींसाठी, मोठ्यांसाठी, वृद्धांसाठी, सगळ्यांसाठी चालणारं हे आयुर्वेदिक बेली फॅट कटर ऑइल आहे. तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ऑनियन शॅम्पू हा सुद्धा आपल्याकडे आहे आणि ऑनियन ऑइल हा एक कॉम्बो आपल्याकडे आहे. हा जर वापरला तरी केसांच्या समस्या तक्रार स-, सबंध तक्रारी दूर होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे शॅम्पू कॉम्बो घे. शॅम्पू कॉम्बो एक आपल्याकडे आहे, तो जरी तुम्ही यूज केलात तर त्यात तर तिन्हीतही असे प्रोडक्ट आहेत. शॅम्पू कॉम्बोमध्ये शॅम्पूमध्ये लोशन आहे, सिरम आहे आणि शॅम्पू आहे. म्हणजे सिरम, लोशन आणि शॅम्पू असे आहेत. हे बघा, बकुची फुलापासून बनवलेले हे जे प्रोडक्ट आहेत ते तुमच्या केसांच्या सगळ्या तक्रारी घालवतं. पंधराशे साठ रुपयाला हा कॉम्बो पॅक आहे. एकदा घेतला की तीन महिने आरामात जाईल. म्हणजे तुमच्या केसांसाठी महिन्याला पाचशे रुपये फक्त तुम्हाला खर्च करायचा आहे. टक्कल पडलेल्या केसच्या जागेवर सुद्धा केस उगवण्याची ताकद हा शॅम्पू ठेवतो, हे ऑइल ठेवतं. ह्याचं कसं करायचं, सीरम रात्री लावायचं, कोमट करून लावायचं, त्यानंतर केसांना कोमट टॉवेलनी वाफ घ्यायची, त्यानंतर सकाळी शॅम्पूनं केस धुवायचे आणि केस ओले असतानाच तुम्हाला ते लोशन हातावर घेऊन लावायचं आहे. अशा प्रकारे शॅम्पू कॉम्बो पॅक सुद्धा आपल्याकडे आहे. ज्यांना वेट कमी करायचं आहे त्यांच्यासाठी वेट लॉस फॉर्म्युला हा एक आहे आणि अजून एक आहे, दोन प्रकारचे आहेत. एक पावडर युक्त मध्ये आहे, ही पावडर आहे, ती पण पावडर आहे. अ, परी ती पावडर दे जरा, ते बघ ती. हा पण आयुर्वेदिक आहे, तोही आयुर्वेदिक आहे, दोन्हीचाही वापर. वरचीच वरचीच ते बघ तिथं खाली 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 तिकडे पुढं. हा, हे जर तुम्ही दोन्ही वापरलं, एक सकाळी वापरा, एक संध्याकाळी वापरा. उपाशी पोटी एक चमचा सकाळी हे घ्या, उपाशी पोटी संध्याकाळी एक चमचा हे घ्या. आता हे कसं वापरायचंय तुम्हाला सांगते. हे रात्री भिजत घालायचंय पाण्यामध्ये, एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. त्यानंतर सकाळी एक ग्लासाचं अर्धा ग्लास होईपर्यंत हे उकळायचं आहे. खाली उतरलं, थोडं कोमट झालं की त्यात मध आणि अर्ध लिंबू घालायचं आहे आणि हे प्रोडक्ट आहे ते तुम्हाला प्यायचं आहे. महिनाभरात तुम्ही वेट लॉस दोन किलो एक किलो तरी वेट लॉस तुमचं होणार, हे हंड्रेड पर्सेंट आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला बाहेरचं खाणं सोडायचं आहे आणि हे रात्री तुम्ही घेऊ शकता. हे सकाळी घ्या, ही जी पावडर आहे ती सकाळी घ्या, ही रात्री घ्या, दोन्ही प्रोडक्ट मिळून तुमचं आणि हे बेली फॅट ऑइल सगळ्या वजनवाढीच्या सगळ्या तक्रारी दूर होतील. आता तुमच्यापर्यंत या वस्तू घेऊन येण्याचं कारण म्हणजे की अनेक लोक या गोष्टींनी त्रस्त आहेत बघा. अनेक जिम्स झाल्या, सगळं झालं, झुंबा क्लास झाला, तरी काही आमच्याकडं फरक पडेना. आणि मी स्वतः स्लिम झाली आहे. तुम्ही सगळे मला विचारता की कशानं झाली आहे, तर मी हे दोन्ही प्रोडक्ट, बेली फॅट ऑइल काही मी मला गरजच नव्हती, म्हणजे मला पोटच नव्हतं, पण हे दोन्ही प्रोडक्ट मी वापरलेले आहेत, स्वतः अनुभव घेतलेले आहेत आणि तुम्हीही घ्या असे हे प्रोडक्ट आहेत. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.